सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख समस्यांकडे लक्ष वेधणारा Lokpradhan News चॅनलचा विशेष कार्यक्रम बोला रे बिंदास. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. आम्ही येत आहोत तुमच्या परिसरात. तुम्ही तयार आहात ना? बोला रे बिंदास.
Lokpradhan News चॅनलच्या बोला रे बिंदास्त कार्यक्रमातील सर्व दर्शकांना ॲडव्होकेट मिलिंद थोबडेचा नमस्कार. सोलापूर शहर हे लोकसंख्येच्या मानाने आज राज्यातलं सातवं शहर मानलं जातं, परंतु खऱ्या अर्थानं याला सातवा क्रमांक फक्त लोकसंख्येच्या आधारे द्यायचा का, का बाकी काही सोयी सुविधा किंवा बाकी बाहेरगावच्या शहरातल्या दुसऱ्या परगावच्या शहरातल्या लोकांनी इथं यायचं का, यायचं तर कशासाठी यायचं, हा फार मोठा प्रश्न आहे. आजच आपण स्थानिक वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली असेल आणि सगळ्यांना माहितीच आहे की सोलापूर शहराला 5 ते 6 दिवसाआड पाणी पुरवठा होतो. सोलापूरच्या जनता ही टॅक्स रूपाने किती पैसा भरते आणि सोलापूर मनपा ही किती दिवस पाणी पुरवठा सोलापूरच्या लोकांना करते, याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आजच्या माहितीप्रमाणे वर्षातले 365 दिवसापैकी फक्त 60 दिवसाचा पाणी पुरवठा सोलापूर शहरातील लोकांना केला जातो. टॅक्स मात्र एका नळाला जवळजवळ 2,500 ते 3,000 रुपये करची आकारणी केली जाते. हे असं का होतं? एक मान्य आहे की सोलापूरच्या शहराच्या जवळ कुठलाही मोठा जलस्रोत नाही, परंतु आपण सोलापूरकर हे उजनीच्या जलाशयावरती अवलंबून आहोत. उजनीच्या जलाशयाची जी लाईन आहे, पाण्याची लाईन आहे, ती जवळजवळ 100 किलोमीटर लांब अशी आहे आणि ती करून आज किती वर्ष झाली आणि त्या एकाच जलवाहिनीवर सोलापूरकर किती दिवस अवलंबून राहणार आहे. त्यामुळे समांतर जलवाहिनीचा प्रश्न होता. आपण पेपरमध्ये वाचतोय समांतर जलवाहिनीचं काम सुरू आहे, ते इथंपर्यंत आलं, काही ग्रामपंचायत त्याला विरोध करतायत, परंतु आवाज कुठं उठवला जातोय का? आपण असं पाहिलं का की कुठल्या लोकप्रतिनिधींनी किंवा कुठल्याही NGOनी किंवा कुठल्याही संस्थेने याबद्दल आवाज उठवला की बाबा आम्ही 60 दिवसाचा जर पाणी पुरवठा घ्यायचा तर वर्षभराचा टॅक्स का भरायचा? फॉर्च्युनेटली आपले आमदार प्रणितीताई शिंदे यांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये उठवला, मी त्यांचं अभिनंदन करतो. परंतु फलनिष्पत्ती काय झाली? शासन स्तरावर त्यासाठी काय प्रयत्न झाले? शासनानं समांतर जलवाहिनीला आणखी निधी दिला का? हा सगळा चर्चेचा भाग आहे. त्यामुळे मुद्दा नंबर 1, पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर. मुद्दा नंबर 2, 1960-70 सालातले सोलापूर शहराचं पहा, औद्योगिक तिथलं क्षेत्र बघा, कामगारांची वस्ती बघा. त्या काळामध्ये जुनी मिल नावाची जी मिल होती, एकेका शिफ्टमध्ये 10 ते 12 हजार कामगार काम करत होते. आज जुनी मिल नाही, लक्ष्मी मिल नाही, विष्णू मिल नाही, नरसिंह गिरजी मिल नाही, ज्या मिल तुटक्या फुटक्या अवस्थेमध्ये चालू आहे. अशा पद्धतीनं एका पाठोपाठ एक मिल जर बंद पडल्या, इथला कामगार किंवा इथला नागरिक हा देशोधडीला लागला. पर्याय काय निर्माण झाला का? का कुठले कारखाने आले का? का कुठल्या नेत्याने आवाज उठवून त्याच्याऐवजी दुसरे कारखाने इथं आणले का? उत्तर ह्याचं नाही. आणि त्यामुळं रोजगार निर्मिती जोपर्यंत सोलापुरात होत नाही तोपर्यंत सोलापुरातल्या युवकाला किंवा युवतीला या ठिकाणी काम मिळत नाही. आपण बघतो सोलापुरातल्या निम्म्या लोकसंख्येतली नेक्स्ट जनरेशन ही पुणा, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी स्थायिक झालेली आहे. का बरं झाले? आपल्या शहरामध्ये रोजगार आपण निर्मिती करू शकत नाही का? इथं कमी किमतीमध्ये जागा उपलब्ध आहे, इथं कमी किमतीमध्ये लेबर उपलब्ध आहे, इथला लेबर कष्टकरी आहे, इथला लेबर प्रामाणिक आहे. असं असताना शासनामार्फत या दृष्टीने परवा आपण पेपरमध्ये वाचलं की औरंगाबाद सारख्या ठिकाणी करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून नवीन मोटारीचा कारखाना निर्माण झाला. आणखीन रत्नागिरीला झाला, आणखीन कोकण साईडला झाला, आणखीन कुठे विदर्भामध्ये झाला. पश्चिम महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम आहे, पण सोलापूर आहे का? हा तुम्ही आम्ही स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. आणि प्रत्येक सोलापूरकरांनी सोलापूरमध्ये रोजगार, मी कमीत कमी 2 माणसांना रोजगार कसा देईन हे जोपर्यंत ज्यांच्याकडे उद्योगधंदे आहेत ते विचार करत नाही, इथल्या हाताला काम मिळणार नाही. मला असं वाटतं Lokpradhan न्यूजने खूप चांगला मुद्दा लोकांना बोलतं केलेला आहे आणि बोलतं केल्याशिवाय प्रश्नाला वाचा मिळणार नाही, प्रश्न निर्माण झाल्याशिवाय उत्तर मिळणार नाही. त्यामुळे Lokpradhan न्यूजचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा.